Bhausaheb Jadhav यांचे उपोषण पाचव्या दिवशी चेअरमन व पोलीस स्टेशन यांच्या सहकार्याने लिंबू सरबत देऊन समाप्त. फलटण तालुक्यातील आडगाव येथील भाऊसाहेब जाधव यांनी 2017मध्ये घेतलेल्या कर्जात फसवणूक व पिळवणूक याबाबत आनंदा प्रेम नागरी सहकारी पतसंस्थाच्या समोर उपोषणास बसले होते. पाचव्या दिवशी लोणंद पोलीस स्टेशनमध्ये सपोनी सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार विजय पिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली चेअरमन बोंबडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अखेर तोडगा काढून उपोषण अखेर लिंबू सरबत देऊन सोडण्यात आले. याप्रसंगी गोपनीय अविनाश नलावडे, सतीश दडस, किशोर मिसाळ, राष्ट्रीय परिवर्तन संघाचे संस्थापक संजय जाधव, सामाजिक कार्यकर्ते Dattatray Kharat, advocate Hemant Kharat, advocate Nikhil Kharat, manager Shinde, Sahil Shaikh आदी पदाधिकारी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
स्टेशनमध्ये आहे. कारण का तर म्हणजे हे त्यांचं कामच नाही आहे. आमचं पत्र त्यांना होतं की उपोषणकर्त्यांपासून आमच्या संस्थेची बदनामी होती, त्या प्रकारे करा. परंतु त्यांनी दोघांनाही इथं बोलवून दोघांनाही कर्जदारांना आम्हाला त्यांनी विनंती कर्जदाराच्या वतीने आणि संस्थेचं जे काय आहे आपली आर्थिक संस्था असल्यामुळं त्याचेसुद्धा सगळे हित हे पाहून त्यांनी जो आम्हाला सहकार्य करा म्हटलं, खरोखर हे त्यांनी त्यांच्या पोलीस ड्युटीच्या बाहेर जाऊन त्यांनी काम केलेले, त्याबद्दल पोलीस स्टेशन लोणंद पोलीस स्टेशनचा बी मी धन्यवाद देतो. त्यांच्या खूप खूप आभार. डोंबिवली या संस्थेचा संस्थापक चेअरमन चंद्रकांत बोबडे बोलत आहे. आमच्या लोणंद शाखेमधून एक भाऊसाहेब जाधव व त्यांच्या मिसेस यांना 2017 2018मध्ये कर्ज दिले होतं. त्याच्यानंतर थकबाकीचं प्रमाण वाढत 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 जाऊन शेवटी 156च्या अधिकाराखाली 101चं आम्हाला अवॉर्ड प्राप्त झालं आणि त्यामध्ये सुद्धा जी अवॉर्डची रक्कम होती त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा म्हणणं होतं की मी एवढीही रक्कम भरू शकत नाही, परंतु ठेवीदाराचं हित पाहता की आपल्याला अशा प्रकारच्या रकमेमध्ये सूट देता येणार नाही, कारण म्हातारी मेलेल्याचं सुख नाही परंतु काळ सुकवतो, तरी मॅक्सिमम जे काही खर्चात असेल, जे त्यांना दंड व्याज वगैरे जे काय असेल अशा प्रकारची सूट देऊन आम्ही तुम्हाला ह्या प्रकारचं सूट दिलेली आहे आणि त्या प्रकारे तुम्ही ते कबूल केलेलं आहे आणि त्यामुळं तुम्ही खाते बंद करत आहोत अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळे आज तुम्हाला मी माझ्या हस्ते एनर्जी ड्रिंक, तुम्हाला काय नाव द्यायचं ते द्या, सरबत दिलेलं आहे आणि तुम्ही उपोषण सोडलेलं आहे असं तुम्ही तुमच्या तोंडाने इथं सांगावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. बोला.
मान देऊन मी आज इथं उपोषण सोडत आहे.